जालन्यातील दुचाकी चोरी प्रकरणातील आरोपीचा शोध घेण्यासाठी गेलेल्या पोलिसांनी थेट गांजा शेतीचा व्यवसाय उघडकीस आणल्याची घटना समोर आली आहे. एका छोट्याशा गुन्ह्याचा शोध घेत असताना एक मोठा गुन्हा उघडकीस आलाय. जालन्यातील दुचाकी चोरी प्रकरणातील आरोपीचा शोध घेण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर चार महिलांसह तीन आरोपींनी हल्ला केला होता. दगडफेक करत जीवे मारण्याचा प्रयत्न तीन दिवसांपूर्वी केला. अंबड तालुक्यातील गोंदी तांडा या ठिकाणी हा प्रयत्न केला होता. यात गोंदी पोलिसांनी आरोपींना अटक करत चौकशी केली असता आरोपी गांजा लागवडीचा व विक्रीचा व्यवसाय करत असल्याचं समोर आलंय. आरोपींजवळील असलेला गांजा सापडू नये म्हणून त्यांनी पोलिसांवर जीवघेणा हल्ला केल्याची कबुली दिली होती. यानंतर गोंदी पोलिसांनी आज त्यांच्या घराची झाडाझडती घेतली असता पोलिसांना घरामागील जागेत गांजाची झाडं लावल्याचं निदर्शनास आल्यानंतर पोलिसांनी गांजाची झाडं नष्ट करत तीन लाख चौसष्ट हजार आठशे रुपयाचा चौदा किलो गांजा जप्त केलाय. गांजा विक्रीसाठी वापर करण्यात येणाऱ्या सात लाखांची स्कॉर्पिओ कार, दोन दुचाकी असा एकूण दहा लाख चौसष्ट हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.